आत्ताच्या सणांमध्ये पूर्वीसारखी मजा नाही. आमच्या वेळचे सण असे नव्हते अशी वाक्य तुम्ही अनेकदा अनेकांच्या तोंडून ऐकले असेल, पण कोल्हापूरकरांनी मात्र सणांचं पावित्र्य आणि त्यात पाळल्या जाणाऱ्या प्रथा परंपरा अतिशय उत्तम जोपासल्यात. पाहूयात त्यावरचाच हा रिपोर्ट.
आजच्या आधुनिक युगात उत्सवांचं रूप देखील बदललंय. मात्र आजही अनेक जण पारंपरिक पद्धतीनं सण साजरा करणं पसंत करतात. कोल्हापूरकर याला अपवाद नाहीयेत. त्यामुळेच उत्साही कोल्हापूरकर तयार गुढ्या न उभारता प्रथा परंपरांची गुढी मोठ्या अभिमानानं उभारतात. त्यामुळेच गुढी उभारण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बांबूंच्या खरेदीसाठी कोल्हापूरकर मोठी गर्दी करताना दिसत आहेत.
सत्तर ते दीडशेपर्यंत गुढीची रेट झालेत, पण तरी पण वर्षातला हा मोठा महत्त्वाचा सण असल्याकारणानं दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे गुढी खरेदी करतो, घेऊन जातो आणि पाडव्याचा सण आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
एका बाजूला कोल्हापूरकर गुढीसाठी बांबूंची खरेदी करत असताना दुसरीकडे गुढीसाठी लागणाऱ्या साखरमाळा तयार करणाऱ्या महिलांची लगबग देखील सुरू आहे.
राजाराम महाराजांना मुलगी झाली त्यावेळेला माझ्या सासऱ्यांनी सुतारांकडून खास करून घेतलेलं आहे पाट, म्हणजे ते साचा, आणि त्यानुसार तेव्हा ते बांधले. पुन्हा कालांतराने ते थोडंसं गॅप पडला होता, पण मुलांना वाटलं की आता आजोबांनी एवढं केलं तर मग त्याचा आपण पुन्हा सुरू करूया. त्यांनी एकेकाळी मुलगी झाली म्हणून बांधले तर आपण दरवर्षी कमानीला बांधूया.
मुळात पहिल्यांदा आपली साधी साखर असते खाण्याची, ती साखर घेऊन त्याची चाचणी केली जाते. एका भांड्यात ठेवून त्याची चाचणी घेऊन त्यामध्ये खाद्य कलर घालून ते भांडं लाकडी साच्यांच्या वरती ठेवून लाकडी साच्यांमध्ये तो रस, चाचणी काढलेला रस त्या साच्यांवरती ओतला जातो आणि थंड झाल्यानंतर त्यातनं त्या माळा काढल्या जातात. त्या तशा बघायला माळा खाण्यास योग्यच असतात.
उत्सवाच्या बदलत्या रूपाबद्दल अनेकदा चिंता व्यक्त केली जाते. प्रथा परंपरा जपल्या जात नाहीत असा तक्रारीचा सूरही लावला जातो. पण प्रथा परंपरा जपायच्याच असं प्रत्येकानं ठरवलं, याची सुरुवात स्वतःपासून केली तर सगळं शक्य आहे. Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Kolhapur.